Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जतमधील आत्महत्या प्रकरणी दोघांना केली अटक, चार दिवसांची पोलीस कोठडी. जत शहरातील दत्त कॉलनी येथील दत्तात्रय निगाप्पा कोळी वय वर्ष चाळीस यांच्या आत्महत्या प्रकरणात गेल्या चार महिन्यांपासून फरारी असलेला मुख्य आरोपी बाबुराव सुरेश कागवाडे व सुनील सुरेश कागवाडे या दोघा सख्या भावांना जत पोलिसांनी अटक केली आहे. संशयित आरोपी बाबुराव कागवाडे व सुनील कागवाडे हे जतमधील शिवानुभव मंडपजवळ वास्तव्यास आहेत. कोळी यांच्या आत्महत्येची घटना दत्त कॉलनी येथे चार महिन्यांपूर्वी घडली होती. दत्तात्रय कोळी यांच्या आत्महत्या प्रकरणी त्यांची पत्नी सुष्मिता दत्तात्रय कोळी व सासू शोभा माळी यांच्यासह बाबुराव कागवाडे व सुनील कागवाडे अशा चौघां जणांविरोधात जत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मयत कोळी यांच्या सासू व पत्नी या दोघींना जत पोलिसांनी अटक केली होती. तथापि यातील बाबुराव कागवाडे व सुनील कागवाडे हे दोघे आरोपी फरार होते. त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.